फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
तीन महेश साहेबांच्या उपस्थितीत पार पडला आदर्शवत सोहळा. गुणवंतांना दिला विश्वशांतीने मदतीचा हात. जनसामान्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणाऱ्या सांगली येथील विश्वशांती देवांग फाउंडेशन मार्फत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. राष्ट्रीय विणकर दिनानिमित्त फाउंडेशन मार्फत 10वी, 12वी व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच समाजातील उत्कृष्ट कार्य केलेल्या समाजबांधवांचा सन्मान करण्यात आला. याच कार्यक्रमात राज्यात देवांग समाजात सर्वप्रथम आलेल्या 10वी व 12वीच्या मुलामुलींचा महाराष्ट्र कोष्टी समाजसेवा मंडळातर्फे सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. 12वी CETमध्ये मुलीत गौतमी मिलिंद रंगाटे, पुणे हिला 99.96% तर मुलात साई चैतन्य उमेश डंबाळ, इचलकरंजी याला 99.80% गुण प्राप्त झाले आहेत. 10वीमध्ये वैष्णवी विवेकानंद बागडे, भूम हिला 100% तर चिरंजीव अथर्व किरण लोटके, इचलकरंजी याला 98.10% गुण प्राप्त झाले आहेत. याचबरोबर वैदेही विश्वनाथ नकाते 98.84%, मयुरी प्रकाश लिपारे, श्रुती योगेश बाबर, श्रुतिका राजाराम तारळेकर, अथर्व सचिन रसाळ या होतकरू विद्यार्थ्यांना चौंडेश्वरी शिष्यवृत्ती देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महेश चोथे, शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, महेश धोत्रे, शिक्षणाधिकारी सांगली, महेश रसाळ, केंद्र संचालक महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ सांगली यांच्या समवेत अध्यक्ष माननीय प्रकाशराव सातपुते, अध्यक्ष महाराष्ट्र कोष्टी समाजसेवा मंडळ मुंबई उपस्थित होते. विश्वशांती देवांग फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक नारायण उंटवाले यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणात येणाऱ्या अडचणींवर कशी मात करायची याचे उदाहरण देऊन मार्गदर्शन केले. महेश चोथे साहेबांनी गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च ध्येय गाठण्याचा व येणाऱ्या कठीण परिस्थितीत जिद्दीने जगण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमात समाजबांधव संतोष वीर, शंकर वैद्य, सुरेश देवांग, श्री व सौ गीतांजली गळंगे, बाळासाहेब टिगळे, रवींद्र दिवटे, उद्योगपती मिलिंद डाके, विकास लाटे आदी मान्यवरांचा झाडांची रोपे देऊन पर्यावरणपूरक सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक श्रीकांत तारळेकर आणि सूत्रसंचालन ग्रामीण साहित्यिक व्याख्याते सुभाष कवडे यांनी केले.